नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळ भरती 2024ची नवीन भरती निघाली आहे. ऑफिशियल नोटिफिकेशन आलं असून फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. यामध्ये चांगल्या जागांसाठी भरती निघाली असून आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अर्ज कोण करू शकतो, वयोमर्यादा काय आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे, पगार किती असणार आहे, फॉर्म कुठे भरायचा, अर्ज कधीपासून भरायचा, लास्ट डेट कधीपर्यंत, अशा प्रकारची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळ भरती इथे बघा, त्वरित अर्ज करा. वेतन बघा इथे 35,000 ते 45,000 पर्यंत तुम्हाला इथे वेतन मिळणार आहे. अर्ज पद्धत ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि संधी सोडू नका, लगेचच अर्ज करा आणि या संधीचं सोनं करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळांतर्गत ही भरती निघालेली आहे, जाहिरात निघालेली आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ राज्यातील विविध ठिकाणी आणि मुंबई महानगर प्रदेश अंतर्गत येणाऱ्या विविध शासकीय इतर औद्योगिक व्यावसायिक आस्थापनाला सशुल्क सुरक्षा व्यवस्था देण्यात आली असून अशा ठिकाणी सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक PI आणि 6 पोलीस निरीक्षक API दर्जांचे अधिकारी यांची सुरक्षा पर्यवेक्षक अधिकारी SSO या पदाकरिता कंत्राटी तत्वावर नियुक्तीसाठी याद्वारे इच्छुक पात्रता उमेदवारांसाठी अर्ज मागवण्यात येत आहे. सविस्तर सूचना सुद्धा इथे दिलेली आहे, सविस्तर माहिती दिली आहे. तुम्हाला PDF description बॉक्समध्ये मिळेल, तिथं जाऊन तुम्ही आवश्यक वाचू शकता. त्याआधी आपण डिटेल्समध्ये माहिती पाहूया. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुख्यालय मुंबई भरती 2024 ही भरती आहे. पदाचे नाव काय आहे? सुरक्षा पर्यवेक्षक अधिकारी हे पदाचे नाव आहे. आणि किती जागांसाठी भरती आहे? 29 जागांसाठी भरती निघाली असून शैक्षणिक पात्रता इथे काय लागणार आहे? मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण. बघा, शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे? मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतील पदवी इथे तुम्हाला लागणार आहे. त्याचनंतर नोकरीचे ठिकाण कुठे आहे? मुंबई इथे नोकरीचे ठिकाण आहे. वयोमर्यादा काय लागणार आहे? 61 वर्ष तुम्हाला इथे वय लागणार आहे. आणि अर्ज पद्धती कशा पद्धतीने करायचं आहे? ऑफलाईन पद्धतीने इथे तुम्ही अर्ज करू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला वेतन किती मिळणार आहे? सेवानिवृत्त वेतन तर 45,000 रुपये तुम्हाला इथे सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक यांच्यासाठी वेतन मिळणार आहे आणि 35,000 रुपये सेवानिवृत्त 6 पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक यांच्यासाठी तुम्हाला इथे वेतन मिळणार आहे. त्याच पद्धतीने आपण अर्ज पाठवण्याचा पत्ता काय आहे? पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापित संचालक, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, मुंबई सेंटर 1 32 मजला, वर्ल्ड ट्रेड सेंटर, कफ परेड, मुंबई 400005 या ठिकाणी तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. आणि अर्ज करण्याची तारीख काय आहे? 11 ऑक्टोबर 2024 ही अर्ज करण्याची तारीख आहे, शेवटची तारीख आहे.
बघा, निवड प्रक्रिया काय आहे, इथे मुलाखतीद्वारे निवड होणार आहे आणि मुलाखतीचा पत्ता सुद्धा इथे दिलेला आहे. पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापित संचालक, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, मुंबई सेंटर 1 32 मजला, वर्ल्ड ट्रेड सेंटर, कफ परेड, मुंबई 400005 या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीसाठी जायचं आहे. त्याच पद्धतीने अधिकृत वेबसाईट सुद्धा इथे दिलेली आहे. या वेबसाईटवरती संपूर्ण सविस्तर डिटेल तुम्ही पाहू शकता. आणि अर्ज तुम्हाला how to apply, कशा पद्धतीने अर्ज अप्लाय करायचा आहे, वरील पदाकरिता ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे? अगोदर दिलेल्या संबंधित पत्त्यावर सादर करावा. बघा, तुम्हाला पत्ता दिलेला आहे, त्या पत्त्यावर तुम्ही सादर करू शकता. अर्ज गरजेचा आहे. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जोडणे गरजेचं आहे. इथे बघा, कागदपत्रे सुद्धा जोडणे गरजेचं आहे. अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख आहे 11 ऑक्टोबर 2024 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. दे तारखेनंतर प्राप्त झालेल्या अर्जाची दखल घेतली जाणार नाही. बघा, दे तारखेनंतर जर अर्ज तुम्ही केला असेल तर त्यांची दखल घेतली जाणार नाही. आधी आपण सुद्धा डिटेलमध्ये PDF पाहूया. पहा, इथे तुम्हाला वय किती वर्षापर्यंत लागणार आहे, 61 वर्षापर्यंत तुम्हाला त्याच्यावरील नसू नये. म्हणजे बघा, 61 वर्षापर्यंत वय असावे, म्हणजे अधिक नसू नये. 61 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. किमान आवश्यक पात्रता सुद्धा इथे दिलेलं आहे, तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. शैक्षणिक अर्हता काय आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी असणे गरजेचं आहे. आणि तुम्हाला वेतन श्रेणी इथं 45,000 ते 35,000 रुपये तुम्हाला इथे सॅलरी भेटणार आहे. त्याच पद्धतीने बघा, याचे कर्तव्य सुद्धा दिलेलं आहे. याच्यावर दैनंदिन पर्यवेक्षक नियंत्रण करून आस्थापनेचे सुरक्षा संरक्षणाची जबाबदारी पूर्ण पार पडावी अशा पद्धतीने तुम्हाला इथे जबाबदारी सुद्धा देण्यात आलेली आहे आणि अर्ज करण्याची पद्धत सुद्धा इथे दिलेली आहे. बघा, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, इच्छुक व पात्र उमेदवारांकडून यांनी यासोबत विविध नमुन्यातील आपल्या अर्ज महामंडळास खालील पत्त्यावर प्रत्यक्ष हजर राहून पोस्टाने पाठवायचे आहेत. बघा, तुम्ही प्रत्यक्ष राहून किंवा पोस्टाने अर्ज करू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला इथे अर्ज करण्याचा ॲड्रेस सुद्धा दिलेला आहे, त्यावरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. मुलाखतीला राहायचे ठिकाण व दूरध्वनी क्रमांक सुद्धा इथे दिलेला आहे, त्यावरती तुम्ही मुलाखतीला राहू शकता. आणि मुलाखतीच्या वेळेस उमेदवारांनी कोणकोणते डॉक्युमेंट्स आणायचे आहेत किंवा कागदपत्रे आणायचे आहेत ती सुद्धा इथे माहिती दिलेली आहे, ते आपण थोडक्यात पाहूया. वैयक्तिक माहिती, बायोडाटा इथे तुम्हाला आणायचा आहे, शैक्षणिक कागदपत्रे तुम्हाला न्यायचे आहेत, सेवानिवृत्ती ओळखपत्र तुम्हाला न्यायचे आहेत, प्रमाणपत्र सुद्धा न्यायचे आहेत, निवृत्ती वेतन पुस्तिकेचे पत्र न्यायचे आहेत, photo 1, PAN card, Aadhaar card सुद्धा इथे न्यायचे आहेत, मागील 5 वर्षाचे ACR तुम्हाला इथे नेणे गरजेचं आहे. त्याच पद्धतीने इतर महत्त्वाच्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. उमेदवारांनी सोबतच्या विविध केलेल्या नमुन्यातील त्यांचे अर्ज बायोडाटा पोस्टाने किंवा प्रत्यक्ष कार्यालयात हजर राहून सादर करावयाचे आहेत. बघा, तुम्ही डॉक्युमेंट्स किंवा तुमचे जे अर्ज आहे तुम्ही स्वतः हजर राहून किंवा पोस्टाने करू शकता. उमेदवाराने पात्र कागदपत्रानुसार मुलाखतीस बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांना यादी तयार करण्यात आहे. बघा, तुम्ही आधी अर्ज सादर करायचा आहे, त्यानंतर तुमची निवड यादी तयार करण्यात येणार आहे मुलाखतीसाठी. ते जे मुलाखतीसाठी पात्र आहेत त्यांनी मुलाखतीस वेळ आणि दिनांक सांगण्यात येणार आहे, त्या दिवशी तुम्ही हजर राहणे गरजेचं आहे. मुलाखतीसाठी उमेदवारांनी स्वखर्चाने हजर राहायचे आहे. बघा, तुम्हाला मुलाखतीसाठी कुठला भत्ता अनुदान दिलं जाणार नाही, तुम्ही स्वखर्चाने तिथे उपस्थित राहणं गरजेचं आहे. मुलाखतीसाठी येताना सेवानिवृत्ती ओळखपत्र, पेन्शन पुस्तिका व शैक्षणिक अर्हताविषयक सर्व कागदपत्राचे मूळ प्रती व बायोडाटा व यांच्या छायाचित्र प्रती आणाव्यात. बघा, तुम्हाला अशा पद्धतीचे महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, या फॉलो करणे गरजेचं आहे. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंटद्वारे कळवा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.